चला कोथमीर काढायची चालली, मोजायची चालली, घरी जायची गडबड चालली.
15 म्हणजे 50.
बापू मोजत्यात कोथमीर,
जा रेशमा, जा घरी.
मोजायची चाललंय. काय का
सकाळ धरणं करून
हा आता जायचं घरीच. आता ज्ञानू न्यायला आली, आता झालं. माझे 50ला कमी इथं, थोड्या तेवढ्या टाकू द्या, मग तुमचं तुम्ही हे करा. या मागणं तर मी जाते पुढं, कारण का गुरं
मीच म्हणते की जातो तू.
जाते जाते. 5 मिनटं थांबा, होते 5 मिनिटात माझं. बापूंनी मोजल्यात जवळपास 400 पेंडी झाली म्हणायचं. हे चालल्यात घरी आता मोजून. आजीला न्या परत यायचं, मला सोडवायचं.
हो का, एवढी भाजी इथली मुपली या. इथं मनात पेंड येतं, इकडे आहे तर मग तिकडं निम्यात चालत, इकडे गुटोडी बांधून ठेवल्याचं. आजीचं पण चाललंय.
दिवस मावळाय बघा, सूर्य कुठं गेला पार.
हां, सूर्याचं भर दाखवत झालं.
लय वाईट आहे बाई, काय कर.
शेतकरी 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 काम करी, काम करून करून गेला
शेतकऱ्यांचं लय हाल आहे देवा. शेतकरी काम
गेला पार, नाही राहत आता.
वैकुंठाशी गेला तुका नाही लागल तरी सुख.
हा हा
हा,
सुख नाही कुठे गेलं तरी.
सुख लागल सुख मागून मागून मेला माणूस तरी नाही सुख लागल.
कष्ट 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 करा, कष्ट करीत राहा, यश येत या. करता करता परमेश्वर करीत राहायचं, जावा मिळेल तवा मिळेल.
येत येत.
होय, काम करायचं, काम कुठलं असो महाग नाही करायचं, काम करायला
काम करून मेलय.
म्हणायचंच नाही आपल्याला ही येत नाही म्हणून, ही म्हणायचंच नाही येत नाही म्हणून,
तसं जमत का?
करीत राहायचं.
करता करता तुका म्हणे त्यातली त्या.
जातो आता घरी, घरची वड, घरचं उद्योग. आता नेहा यायचं महागारी मला सोडून आणि का आजीला
परवडा ही भाजी न्यायची वाय द्यायची.
पे आता ही गटुडी बांधावं लागते नी सगळी बापूच्या गाडीवर, त्याच्याशिवाय इलाज नाही आता.
त्यांना हाक मार बापू म्हणा आम्ही चाललो.
जावं लागणार, अंधारच पडला पार आता.
खसखसा ही असं पलट पार.
इथं ट्रॅक्टर चालू या, ऊसाची सरी काढायची, ऊस लावायचा 2 दिवसांनी, त्याच्यामुळे ट्रॅक्टर आलाय रानात सरी काढायसाठी.
तुम्हाला बाता मारायचा.
ऊस लावून घेतला म्हणजे एकदा बिनकाळजी, त्याच्यासाठी चाललंय.
कोण काय करतंय तुला?
असू द्या, चला आता घरी.
काय मग कोण टाकालतोय?
अयो कसा टाकतोय, अरे ती किती मेहनतीने काढलं या.
अरे बातमी सोड रेसमा, दुसरे.
काय आलं बाप्पू? मग तिथं म्हणलं मिस्त्री काढून आता लावायची चालली धुईची.
माझं चाललाय स्वयंपाक बाळा, काय करतो आता.
काय करायची भाजी?
चाकवताची भाजी.
कसली चाकवताची?
ती चाकवताची भाजी असते बघ, सक्रातीला लागते नाही होय, तसली भाजी रात्री मी आणली होती. ती घातली शिजायला तशी, अजून लय टाइम तिला आता.
आणि पावटा का सोलून ठेवला असा?
पावटा राहिला करायचा तसा ती राहिला, आता काय करू, तेवढा खलबत्ता घेतो का
हम्म.
थांबा. मम्मीची झाली दार ही,
हम्म.
दुसरं काम करीन मम्मी आता.
हा चला तिकड दाखव दादा.
अजून भाकरी व्हायची, आत कालवण व्हायचंय, चाललंय दमाने.
हम्म.
आज भरू दे जाऊन दे, रोजचीच गडबड आहे, निवांत नाहीच.
आता काय, आता रानात काम आहे म्हणल्या तसं. आता जावा कोथमीर संपन तवाच.
कोथमिरा अजून.
कोथमीर संपले की झाली मका, आणि ती मका संपोस्तोवर बाप्पा अजून टाकणार, आणि अजून टाकली ती ती मका संपोस्तोवर दुसरी मका येईल. काय सुखच नाही म्हणा आजी.
सुखच नाही हो, पाणी आटस तर हाय का नाही, पाणी आटल्यावर सुख लागणार का नाही?
हम्म. हा.
मम्मी काय करते?
तिथं भरत्यात, चल दाखवतो. हिथं दुसच्या चालल्यात काय?
धुवायच्या नाही, नुसती बुडकं हे करायच्यात.
कुत्रे बसताय ना इथं.
बसू दे.
बापू हाय की बाजव झोपाय.
ह्याच्यावर झोपायचं आपण दोघांनी इथं बाजवर बाज अशी टाकायची, न्यार झोपायचा.
बापू बाजव झोपायच्यात.
हा
नेर झोपायचं.
किती झाल्या? 92.
92 झाले ते.
हा 92. चाललंय कोथमीर लावायचं आता. 8 वाजल्या बघा. माणसाला वाटतं बा हाय का हो, कंबारट दुखून गेलं. हा काय करायचं? हा लय अवघड आहे अहो.
अयो. काढून आणा, परत नेऊन लावा, सकाळ पहाटे उठा, परत तिथं नेऊन लावा, परत इका.
कष्ट करा, केल्यावर मिळतंय बर का हो पैसे. हा निलाव
रा रा नको झालंय.
पिंडी 10 वेळा चिवडावं लागते या 10 बाऱ्या काढताना तिथं फेकायची, परत पिशवीत भरायची, परत गाडीवर, परत हिथं आल्या बघा तुम्ही 10 बाऱ्या होते.
हम्म.
तिथं बारामतीत गेलं की अनेक ठेवायची, परत गिराईकानी इस काढलेली परत लावायची. औ हे असा बघा तरास हाया. तिथं बी बाया येते, ते निवडून घेते ते. असू द्या कसं असेल तसं. मी म्हणलं निवडा काही करा, पण 10ला कमी नाही. हा असू द्या, लावू द्या आता अण्णा भास्कर समद्याला नमस्कार.
बर बाय सगळ्यांना.
हा.